वेळ एक अशी गोष्ट जी दिसत नाही, पण सगळं बदलून टाकते. वेळेला ना आवाज असतो ना रंग, पण वेगळंच अस्तित्व इतकं महत्त्वाचं आहे की ते आयुष्याला दिशा देतं, चांगलंही वाईटही. आपण सगळेच वेळेसोबत धावतोय, कोणी परीक्षा पास होण्यासाठी, कोणी करिअर घडवण्यासाठी, तर कोणी आयुष्य पुन्हा एकदा सुरळीत करण्यासाठी. वेळ ही फक्त अशी गोष्ट आहे जी कोणासाठी थांबत नाही. ती कोणावर रागवत नाही, कोणाला मेहरबान होत नाही. ती फक्त चालत राहते, शांतपणे, सतत. आपल्याकडे पैसा असू शकतो, साधन असू शकतात, संधी असू शकतात, पण जर वेळेचं भान नसेल तर या सगळ्यांचा काही उपयोग नाही. लहानपणी आपल्याला किती वेळ वाटायचं की लवकर मोठं व्हावं. आता मोठं झाल्यावर वाटतं, त्या लहानशा बालपणीच्या वेळेला कोणीतरी परत आणून देईल का? वेळेला कोणतं रिवाइंड बटन नाही. शेवटचे ते शाळेचे दिवस, कॉलेजचे हास्य, आईच्या हातचं जेवण, सगळं केवळ आठवणीत उरलं. आपल्या आयुष्यात प्रत्येक गोष्टीसाठी एक योग्य वेळ असते. शिक्षणासाठी, कामासाठी, गुंतवणूक करण्यासाठी, विश्रांती घेण्यासाठी. ज्यांना वेळेचं भान असतं तेच लोक यशाच्या शिखरावर पोहोचतात. वेळ आणि संधी दोघेही एकदाच येतात आणि गेले की पुन्हा येईल याची खात्री नसते. आणि वेळ ही कलाकार आहे, की तुमचं आयुष्य सुंदर रंगाने रंगवू शकते. फक्त तुम्ही तिला कसं वापरता हे महत्त्वाचं. म्हणून वेळेची किंमत ओळखा, कारण तीच तुमचं भविष्य ठरवते. बाकी आयुष्य आहे, चालायचंच.